उपस्थित सर्व, हॅलो, आवाज आहे का? उपस्थित सर्व बंधूनो, भगिनीनो आणि त्याच्याच बरोबर ओबीसीच्या असणाऱ्या संघटनेचे सर्व पदाधिकारी यांचं मी असणारा स्वागत करतो. आणि आपल्या आपण एवढ्या मोठ्या क्रेन आणि मला माहित नाही किती किलोचा तो हार आहे, त्याच्याने स्वागत केलं त्याबद्दल मी आपला असणारा आपलं स्वागत जरी आपण केलंय तरी आपण कोणाचं कॉपी करायचं, कॉपीने डिग्री, तेव्हा कॉपीने आपल्याला डिग्री मिळत नाही. आपली आताची असणारी डिग्री म्हणजे मिळालेलं ओबीसी टिकवणं हीच आपली असणारी आजची डिग्री आहे, हीच आपली असणारी डिग्री आहे. हे खेचू नका, इथे कोणीच खेचू नका. हीच आपली असणारी डिग्री आहे. आपण कोणाच्या विरोधात नाही किंवा कोणाचे असणारे अधिकार हिसकावून घेण्यामध्ये सुद्धा आपण पुढाकार राहणार नाही, ही आपण आतापर्यंत गवाही त्या ठिकाणी देत आलेलो आहोत. माझ्या असणाऱ्या अनेक बैठका जरांगे पाटील यांच्याशी झालेल्या आहेत. मी त्यांना असणारा नेहमी हेच समजवत आलेलो आहे की ज्यांचा तुम्ही प्रश्न मांडताय तो रास्त जरी असला तरी मांडण्याची पद्धत चुकीची आहे, हे आपण त्या ठिकाणी लक्षात घ्या. मित्रो, समाजामध्ये काही जणांची प्रगती होते, काही जणांची अधोगती होते. ज्यांची अधोगती होते त्या समूहाची नेहमीच अपेक्षा असते की सरकारने मला हातभार द्यावा आणि मी माझं आयुष्य स्वतःहून पुन्हा सुरुवात करण्यात यावं. मी दुर्दैवाने असं म्हणेन तुम्हा सगळ्यांना माहित असेल की नाही याची मला जाणीव नाही, पण एकोणीसशे नव्वद ला मराठवाड्याचेच मुख्यमंत्री होते, त्यांचं नाव आपल्याला माहिती आहे का? मराठवाड्याचेच मुख्यमंत्री होते, त्यांचं नाव काय? अशोकरावांचे वडील हे असताना मुख्यमंत्री होते. त्यांच्या कालावधीमध्ये डॉक्टर जिचकार नावाचे असणारे अर्थमंत्री होते. डॉक्टर जिचकार नावाचे असणारे अर्थमंत्री होते. त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये सरकारी आणि निम सरकारी कर्मचारी किती याची असणारी आकडेवारी दिली. डॉक्टर जिचकार प्रामाणिक होते म्हणून त्यांनी ती आकडेवारी दिली. ती आकडेवारी देत असताना महाराष्ट्राची लोकसंख्या ही सात कोटी होती फक्त. लोकसंख्या ही फक्त सात कोटी होती, पण शासनामध्ये सरकारी या निम सरकारी हा बावीस लाख कर्मचारी होता, हे आपण लक्षात घ्या. बावीस लाख कर्मचारी होता. आज महाराष्ट्राची लोकसंख्या काय? अँड्रॉइड वापरणारे जे आहेत, मोबाईल उघडा आणि बघा आजची लोकसंख्या महाराष्ट्राची काय आहे, किती? आज महाराष्ट्राची संख्या तेरा कोटीवरती गेली आहे, अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या तेरा कोटीवरती आहे, पण सरकारी या निम सरकारी कर्मचारी एकोणीसशे ऐंशी ला सात कोटी ज्यावेळेस होती त्यावेळेस बावीस लाख होती, आणि आज तेरा लाख झाल्यानंतर सरकारी या निम सरकारी कर्मचारी जो आहे तो फक्त चौदा लाखावरती आलेला आहे, हे आपण लक्षात घ्या. चौदा लाखावरती आलेला आहे. कमी कितीने झाला? आठ लाखाने कमी झाला. म्हणजे हे जर कमी झाली नसते तर महाराष्ट्रातले आठ लाख कुटुंब जे आहेत ती सरकारी कर्मचारी झाले असते आणि आज सुखाने संसार त्या ठिकाणी करत असते. त्यांच्या जोडीला त्यांचे नातेवाईक सुद्धा त्यांनी पोसले असते, अशी परिस्थिती. मित्रो.